नेमकी शाळा माझ्या पाठीशीच उभा होती काल पण, त्यामुळे नाव घेतलं नाही घेतलं तरी काही असं शाळेचं हे नसतं, शाळा कायम तुमच्या पाठीशीच असते. आणि सर सगळ्यात जास्त जर झेडपी शिक्षकांचेच नाव मुलांच्या आधी लक्षात राहतात. आता आम्ही कॉलेजला 10वीला शिकलो, 12वी, इंजिनिअरिंग, पण त्यावेळेसच्या शिक्षकांचे कोणाचेच नाव लक्षात नाही. पण इथं असणारे Patil sir, Vibhute sir, स्वर्गीय सर, निकम सर, पाटील सर दोन्ही, लांब सर असतील, देशपांडे सर, या सगळ्यांचे इथून जरी गेलं तरी आज किती झालं, जवळपास 20 एक वर्ष झालं शाळा सोडून, पण ही नावं विसरली नाहीत. आम्ही 10वीला शिकलो असेल तिथली मोजके नावं आमच्या तोंडावर येतील, पण झेडपी शिक्षकांची नावं कधी विसरली जात नाहीत. तर सुरुवात जी आपली असते ना घडण्याची, त्या काळात ही नावं कोरलेली असतात आपल्या मनावर. त्यामुळे तुम्ही जे विद्यार्थ्यांनाही देताना शिक्षण, आम्हाला सर ह्याच्यासाठी स्कॉलरशिपसाठी स्वर्गीय सर सकाळी शाळा भरायची 10ला, ती सकाळी 8ला यायची शिवणकर सर, स्वर्गीय सर, फक्त आमचे रिजनिंगचे आणि मॅथचे क्लास घेण्यासाठी. आणि त्याचा फायदा आता MPSCमध्ये पण 20 मार्काला रिजनिंग मॅथ असतं. म्हणजे पुढं जाऊन त्यानं जर विचार केला नसता की यांना काय 10 वाजता तर आपण 10 वाजता येऊ, काही गरज पडत नाही लवकर येण्याची, तर त्यानं विचार नाही केला. सकाळी डब्बा स्वतःचा तयार करायचे दिंद्रुडून, इथं यायचे शिकवायला आम्हाला. त्यामुळे त्याचा फायदा, कारण पुढं जाऊन क्लास केले नाहीत काही नाहीत, पण त्यानं जे रिजनिंग मॅथ शिकवलं होतं ते पण फायद्याला आलंच आहे MPSCमध्ये. त्यामुळे तुम्ही पण सर चौथीला असते ना स्कॉलरशिप, आणि आता इथं आधी 5वी 7वीपर्यंत होतं, 7वीला एक होती स्कॉलरशिप आणि 5वीला नवोदय होती. त्यामुळे ते घेतलेले परिश्रम असतील आम्हाला घडवण्यासाठी, ते आमच्या कामी कायम येत आहेत, आलेत. आता MPSCमध्ये पण त्याचा फायदा झालाच आहे. त्यामुळे तुम्हाला पण विनंती की आता यांची जर स्कॉलरशिप जे असतील, मुलांना फॉर्म भरले नसतील तरी पण सर तुम्ही फॉर्म भरून घ्या, कारण आताच यांच्यामध्ये कॉम्पिटेटिव्हची जर कॉम्पिटिशन देण्याची तयारी निर्माण झाली तर पुढे जाऊन हे स्पर्धेमध्ये टिकणार आहेत. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला जर काय अडचण काय असेल तर खरंच सांगत जा, जेवढी मदत होईल तेवढी. आता तर आम्ही जॉईनिंग येईल, आता सध्या नसलं तरी जॉईनिंगच्या पुढं चालूच होणार जे काय असेल ते. त्यामुळं काय मदत असेल विद्यार्थ्यांना तर आमच्या ह्यानं सर नक्की प्रयत्न करू. जास्त बोलत नाही, थांबतो.